शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी सदाशिव ढाकणे यांचे आयडिया टॉवरवर चढून आंदोलन. सदाशिव सानू ढाकणे home guard police station Hasnabad येथे कार्यरत असून शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिमंडळात स्थान द्या या मागणीसाठी सदाशिव ढाकणे यांनी राजूर टेंभुर्णी रस्त्यावर असलेल्या आयडिया टॉवरवर चढून तीन तासापासून आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे आश्वासन देत नाहीत तोपर्यंत मी खाली उतरत नाही. मला जर कोणी खाली उतरण्यासाठी वर आले तर मी जहर घेऊन जीवन संपेल असे सांगितले. विशेष म्हणजे सदाशिव ढाकणे हे भारतीय जनता पक्षाचे कट्टर समर्थक आहेत. पाहूया काय म्हणतात सदाशिव ढाकणे.
हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सत्तेत येत असन आणि छत्रपतींच्या घराण्याला जर मंत्रिपदातून डावलीत असन तर मग कशाला चालतोय महाराष्ट्र? जर शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येतात, आज जर शिवाजी महाराजांचे वंशज शिवेंद्रराजे भोसले यांना जर P W D P W D किंवा महसूल गड गड किल्ले किल्ल्यांवर जे अतिक्रमण झालेलं आहे त्यासाठी एखादं पद दिलं तर चालणार नाही का? जर तुम्ही महाराजांचे एवढे समर्थक आहे तर, अरे जर महाराजांचे समर्थक असाल तर मग त्यांच्या वंशजांना का देत नाही? का तुम्हाला सत्तेपुरतेच लागतात का? जोपर्यंत माझे राजे शिवेंद्र राजे भोसले यांना कॅबिनेटमध्ये पी डब्ल्यू डी किंवा महसूल मंत्री किंवा गृहमंत्री पद मिळणार नाही किंवा अशी घोषणा होणार नाही तोपर्यंत मी खाली उतरणार नाही. मी तीन मी तीन घंट्याचा अल्टिमेट देत आहे.